नमस्कार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाचा जो लढाव आपण चालू केला होता तो आपण जिंकला आपण अर्धवट जिंकला त्यामुळे त्यासाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाला आपण धन्यवाद द्यायला पाहिजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना धन्यवाद द्यायला पाहिजे की पाच महिन्यात त्यांनी उमेदवार दिलेली आहे पण मूळ मागणी आपली ही नव्हती आपल्याला ही परमनंट करा आणि तो जो आपला जो मानधन आहे ते दुपटीने करा ही मागणी आहे अगदी तुटपुंड्या मानधनावर सहा हजार दहा हजार आणि बारा हजार या काम करत आहेत ग्रॅज्युएट मुलं तर ए, हे खऱ्या अर्थानं त्यांच्यावर अन्याय आहे एक प्रकारचा म्हणून हा लढा आपला चालू आहे परत आपण हा लढा तीव्र करणार आहोत सोमवारपासून दहा तारखेपासून हा लढा आझाद मैदानावर तीव्र होणार आहे यासाठी मी आवाहन करतो की आता कोणी घरी बसू नका कोणी रही लढी लढाई अभि नाही तो कमी नाही चला आझाद मैदान मुंबई